नाशिक शहरात मध्यवर्ती ठिकाणी सुरू होत असलेल्या स्वस्तिक धाडीवाल अद्ययावत व सुसज्ज अत्याधुनिक मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटलचा भव्य उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता होणार आहे. या उद्घाटन प्रसंगी सर्वांनी उपस्थित राहावे अशी विनंती स्त्री रोगतज्ञ डॉक्टर किरण काळे, जनरल सर्जन डॉक्टर सचिन देवरे, सिम्स हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर संदेश निकम, छत्रपती हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर तुषार वाघ यांनी केली आहे. स्वस्तिक धाडीवाल अद्ययावत व सुसज्ज अत्याधुनिक मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल 24 तास सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध असून रुग्णांना मिळणार आहे. हक्काचा दवाखाना व कमी खर्चात उपचार या दवाखान्यात 24 तास रुग्णांना मिळणार आहेत. या सुविधा हृदयरोग अतिदक्षता विभाग, ICCU, मेंदू विकार शस्त्रक्रिया, सांधेरोपण व मणक्याची शस्त्रक्रिया, मणक्यांचे उपचार व शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, लॅप्रोस्कोपी, प्लास्टिक सर्जरी, एंडोस्कोपी विभाग, बालरोग विभाग, अस्थिरोग विभाग, कॅन्सर विभाग, जनरल मेडिसिन व सर्जरी, स्त्रीरोग व प्रसूती विभाग, डायलिसिस अपोहन विभाग, मूत्रपिंड रोग उपचार व शस्त्रक्रिया, कान नाक घसा रोग विभाग, अत्याधुनिक अतिदक्षता विभाग, अतिदक्षता विभाग, आधुनिक व सुसज्ज operation theatre, industrial trauma centre, अपघात विभाग, इकोकार्डिओग्राफी व Doppler, digital X-ray unit, computerised pathology lab, sonography, 24 तास मेडिकल सुविधा, रुग्णवाहिका उपलब्ध, आयुर्वेदिक वेलनेस सेंटर, लेझर शस्त्रक्रिया, लहान मुलांचे अतिदक्षता विभाग, संसर्गजन्य आजारांसाठी स्वतंत्र rooms, special, semi special rooms, deluxe room व जनरल वॉर्ड या ठिकाणी मिळणार आहे. तरी सर्वांनी या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती स्वस्तिक धाडीवाल हॉस्पिटल ग्रुपचे डायरेक्टर डॉक्टर किरण काळे यांनी केली आहे. SCN news साठी ऋषिकेश घोले.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर किरण काळे. माझं पिंपरणे, तालुका संगमनेर येथे साई जनरल हॉस्पिटल व नर्सिंग होम हे हॉस्पिटल सुरू आहे. तरी आपण दिनांक 3 ऑक्टोबरपासून नाशिक येथे ठक्कर बाजारच्या समोर स्वस्तिक धाडीवाल हॉस्पिटल या नावाने हॉस्पिटल सुरू करत आहोत. या हॉस्पिटलमध्ये 70 बेडची कॅपॅसिटी आहे. त्याचप्रमाणे या हॉस्पिटलमध्ये जवळपास 15 बेडचं आपलं डेडिकेटेड ICU आहे. त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी 15 बेडचं NICUची सुद्धा व्यवस्था आपण केलेली आहे. या हॉस्पिटलमध्ये जवळपास 30 पर्यंत सुपर कन्सल्टंट आपल्याकडे अटॅच आहेत. त्याचप्रमाणे यात सोनोग्राफीची सुविधा, 2D इकोची सुविधा, या सर्व सुविधा आपण घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे या हॉस्पिटलमध्ये आपण सर्व कॅशलेस सुविधा पुरवलेल्या आहेत. या ठिकाणी अस्थि रोग विशेषज्ञ हे 24 तास असणार आहेत. त्याचप्रमाणे मेंदूवरील शस्त्रक्रिया, त्याचप्रमाणे किडनीच्या काही शस्त्रक्रिया असतील, त्याचप्रमाणे कार्डिओलॉजी म्हणजे हृदयविकाराच्या काही हे असतील, तरी या सर्व सुविधा आपण पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजेपासून तर आपल्या आगमनापर्यंत हे उद्घाटन सोहळा राहणार आहे. तरी आपण या कार्यक्रमाला उपस्थिती लावून आम्हाला सहकार्य करावं ही विनंती.